शिवरात्रीच्या दिवशी ज्यांनी ज्यांनी हा उपास म्हणा उपासना केली असेल, तर या ठिकाणी नामदेव महाराज, श्री संत नामदेव महाराजांचा अभंग आहे. ते काय म्हणतात? धन्य जे ऐकती महाशिवरात्रीची कथा, धन्य जे ऐकती शिवरात्रीची कथा, इच्छिले पावती सर्व काही. पातकाचा नाश पुण्याचा ठेवा. म्हणजे आपल्यातलं जे काही पाप आहे ते नाश पाहून पुण्याकडे त्याची वाटचाल होते. म्हणजे आहे. आणि या शिवरात्रीच्या दिवशी जे जे भक्त ती उपासना करतात ते पातकाचा नाश होऊन पुण्याचा संचय होतो, असा संत महात्म्याची त्या ठिकाणी केलेली तो उपदेश आहे, साधना सुद्धा आहे. आणि सर्व संत महात्मे या दिवशी ते साधना करत असतात. मग शिव म्हणजे काय आणि त्याची श्रद्धा, तर शिव म्हणजे एक विश्वास आहे आणि हा विश्वास याचा जन्म होत नाही, तो अजन्म आहे. मग याच्यावर आपल्याला ठेवणारी श्रद्धा आहे, श्रद्धेचा जन्म होत असते. श्रद्धा लोप पावू शकते पण विश्वास कधी लोप पावत नाही. तो अजन्मा शिव आहे. आणि त्या आजच्या दिवशी आपल्याला त्याचं स्मरण करणे म्हणजे आपल्या जे काही पाप आहे त्या पापाचा नाश होऊन पुण्याचा संचय होत असते. व प्रत्येकांची एक श्रद्धा आहे. कोणी देव मानतात, कोणी मानत नाही. कोणाला ईश्वराबद्दल प्रेम आहे, कोणाला नाही, तो त्याचा त्याचा प्रश्न आहे, लक्षात घ्या. परंतु तुम्हा सगळ्यांना देवानी मानलेला आहे, तुम्हाला सर्वांनी देवानी मानलेला आहे. ज्या दिवशी देव तुम्हाला मानणार नाही त्या दिवशी तुमच्या दारासमोर आपोआप जसे बसले आहेत तशी गर्दी राहील आणि ते तुम्हाला काही पाहायला भेटणार नाही. ईश्वर एक अनुभूती आहे, त्याचा एक अनुभव आहे. जसा आता आपण इथं बसलेला आहे आणि बसलेल्या माणसाला एक वाऱ्याची एक झुरक आहे, लागते का, पण तिचा जो स्पर्श आहे ती अनुभूती आहे, तोच ईश्वर आहे. पाण्यामध्ये जे तेज आहे तो ईश्वर आहे. हे आता ही जी विज्ञान पिढी आहे, तर राष्ट्रसंत तुकडोजी महाराज म्हणतात, गुरुदेव हो ऐसी दया जग का अंधेरा दूर हो, सद्धर्म सूरज की प्रभा से दंभ सारे चूर हो. अध्यात्म, आता हे हजारो लोकात तुम्ही आता मी जे बोलेल ते हजारो लोकात जाईल, कारण की हे विज्ञान आहे. अध्यात्म या ठिकाणी आहे. अध्यात्म और विज्ञान के सहयोग से सबो हो सुखी, सर्वांना सुख व्हावं हा संतांचा हेतू आहे. आता आपल्याला कोणत्या मार्गाने जायचं आहे हे आपल्यावर निर्भर आहे. आणि या महाशिवरात्रीच्या पर्वामध्ये आदिनाथ गुरु म्हणजे जे अगोदर आहेत ते पर्वाचं आज आपल्याला त्या अधिष्ठानासमोर भावानं भक्तीनं ते आपल्याला करायचं आहे. कारण पैशानं उद्धार होत नाही, महालमाडे आहे त्याच्यानं उद्धार होत नाही, तर राष्ट्रसंतांचं भजन आहे, भक्ती विना उद्धार नाही कुणाचा, भक्तीसाठी निर्धार पाहिजे मनाचा. बरं, हा संदेश कुणाचा आहे? निज संदेश हा माझा नव्हे, राष्ट्रसंतही म्हणतात, संत महात्मे म्हणतात, निज संदेश हा शिवाचा, शिवाचा, भक्ती विना उद्धार नाही कुणाचा. मग आता भक्ती करावी नाही करावी हो त्यांचा प्रश्न.